नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक प्राध्यापक सूर्यकांत द वैद्य यांनी लिहिलेली एक कविता सादर करणार आहे आणि कवितेचं शीर्षक आहे कृतज्ञ. ऐकूया तर कृतज्ञ. खापर तोंडावर काळाच्या खूण न दिसते वृद्धत्वाची, खापर तोंडावर काळाच्या खूण न दिसते वृद्धत्वाची, चिरतरुणाईच्या वेगाने अथक धाव तर असते त्याची. वाटेवरची उमल तरतरी श्वासामध्ये भरून घेई, जन्मजात उत्साह आपुला चराचरातून वितरित जाई, जन्मजात उत्साह आपुला चराचरातून वितरित जाई. उजेड संगत घेऊन तरळत जसा उडे धुंदीत काजवा, तसा काळही मिरवित राही प्रकाशवलयांकित अस्तित्वा, तसा काळही मिरवित राही प्रकाशवलयांकित अस्तित्वा. ऊर्जेचे हे जनित्र बसवून ज्याने जीवा जीव घडविले, त्या ईशाचे स्मरण निरंतर करता आमुचे जीवन फुलले, त्या ईशाचे स्मरण निरंतर करता आमुचे जीवन फुलले. धन्यवाद. कवी आहेत प्राचार्य सूर्यकांत वैद्य आणि सादर करती आरती गुप्ते.